श्रावण महिना सुरू झाला की घरोघरी श्री सत्यनारायणाची पूजा घालण्याची प्रथा आहे आणि या दरम्यान घरोघरी जो सुवास दरवळतो तो म्हणजे प्रसादाच्या शिऱ्याचा. आजूबाजूला पूजेची लगबग असते, छान पवित्र वातावरण असतं आणि यामध्ये साजूक तुपातला प्रसादाचा शिरा आणि त्यावर तुळशीची पानं ठेवल्यानंतर खरंच हा प्रसादाचा शिरा खूप सुंदर बनतो. नेहमीचा शिरा आणि प्रसादाचा शिरा या दोघांमध्ये बराच फरक आहे. प्रसादाचा शिरा हा फक्त आणि फक्त सव्वाच्या प्रमाणात बनतो. मग तुम्ही सव्वा वाटी घ्या, 125 ग्रॅम घ्या किंवा सव्वा किलो घ्या. तर आपण आज सव्वा वाटी म्हणजे 125 ग्रॅम या प्रमाणात आज हा प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. चला, याचं जे प्रमाण आहे ते खाली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. आता प्रसादाचा शिरा कसा बनवायचा हे पाहून घेऊया. कोणालाही सहज जमेल किंवा पहिल्यांदा करणार असाल तरी अगदी छान हा प्रसादाचा शिरा बनेल. सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर प्रसादाचा शिरा हा सव्वाच्याच प्रमाणात बनतो. मग तुम्ही सव्वा वाटी घ्या किंवा सव्वा किलो बनवा. तर इथे मी 2 वाटी घेतली आहे आणि दोन्ही वाटी एकाच आकाराची आहे, जेणेकरून आपण जे काही साहित्य मोजून घेणार आहोत ना ते अगदी परफेक्ट असणार आणि आपला शिरा छान असा रसरशीत किंवा मस्त मऊसूद बनेल. वाटीने सांगायचं झालं तर सव्वा वाटी आहे, पण ग्रॅममध्ये बघितलं तर 125 ग्रॅम आहे, कारण माझी एक वाटी ही 100 ग्रॅमची आहे. सर्वात अगोदर आपल्याला दूध आणि पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे सव्वा वाटी इतकं पाणी घेत आहे. तर हे जी वाटी आहे या वाटीने एक वाटी आणि दुसरी वाटी आहे या वाटीने पाव वाटी इतकं मी पाणी घेतलं आहे. आता आपल्याला याच वाटीमध्ये दूधसुद्धा घ्यायचं आहे. तर मी इथे सव्वा वाटी आता दूध घेणार आहे. एकतर तुम्ही पूर्णपणे फक्त दुधाचा करू शकतात किंवा नुसताच पाण्याचा सुद्धा करू शकतात किंवा अशा प्रकारे दोन्ही प्रमाण अर्ध अर्ध घेऊन करू शकतात. तर इथे आपल्याला हे दूध आणि पाणी गरम करायला ठेवायचं आहे, पण जेव्हा आपण रवा भाजायला घेऊ आपण तेव्हाच ते गरम करणार आहोत. तर इथे आता मी तूप घेतलं आहे. ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी सव्वा वाटी तूप घेतलं आहे. आता आपण ज्या वाटीने तूप घेतलं आहे ना याच वाटीने आपण पुढे सव्वा वाटी रवा आणि सव्वा वाटी साखर घेणार आहोत. सोबतच इथे मी काही ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. तर मी इथे काजू आणि बदाम घेतले आहेत. एक 11 मी काजू घेतले आहेत, एक 9-10 बदाम असतील आणि थोडेसे मनुके आहेत. आणि इथे मी एक मध्यम आकाराचा ना छान पिकलेला केळ घेतला आहे. प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी पिकलेल्याच केळाचा वापर करायचा, म्हणजे शिरा हा चवीला छान बनतो आणि सकाळी जरी तुम्ही केला ना तरी संध्याकाळपर्यंत शिरा अगदी चांगला राहतो, जराही खराब होत नाही. तर इथे आपण जे दूध आणि पाणी घेतलं होतं ना ते मी आता गरम करायला ठेवत आहे. सोबतच आता आपण कढईसुद्धा गरम करायला ठेवून देऊ. तर जे पाव वाटी आपलं तूप होतं ना त्यामधलं इथे मी अर्धा तूप यामध्ये घालत आहे. साधारण 1 चमचाभर तूप मी हे बाजूला ठेवले आहे, जेणेकरून आपण जेव्हा शिरा बनवू ना तर त्याच्यावरती आपण हे तूप सोडू शकतो. तर इथे आता आपलं तूप जे आहे ते छान गरम झालं आहे. यामध्ये मी फक्त सुरुवातीला काजू आणि बदाम हे चांगले भाजणार आहे. सुरुवातीलाच आपण मनुके टाकले ना तर ते अगदी नरम होतात, त्यामुळे मनुके आपण सर्वात शेवटी टाकणार आहोत.
तर इथे पहा, काजू आणि बदाम मस्त असे थोडेसे लालसर रंगावर भाजायला आले ना की त्यानंतर आपण यामध्ये मनुके घालायचे आणि इथून पुढे फक्त अर्धा मिनिट आपण हे छान तुपामध्ये परतून घ्यायचं आणि लगेच काढायचे. खूप वेळसुद्धा मनुके तुपामध्ये जास्त भाजायचे नाही. तर इथे आपले काजू, बदाम आणि मनुके मस्त असे भाजले आहेत. आता आपण हे सर्व काढून घेऊया. आता इथे कढईमध्ये आपण जे 1 वाटी तूप होतं ना ते सर्व तूप कढईमध्ये काढून घेऊया. तूप चांगलं गरम झालं की त्यानंतर यामध्ये आपण सव्वा वाटी रवा घालणार आहोत. इथे मी जाडा रवा घेतला आहे. तर इथे आता 1 वाटी घातली आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये पाव वाटी आहे. तर अशा प्रकारे सव्वा वाटी रवा इथे घातला आहे. आता सुरुवातीपासून शिरा बनेपर्यंत गॅसची जी आच आहे ती आपल्याला मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच रवा छान भाजायचा, म्हणजे तो चांगला फुलला जातो आणि मस्त असा दाणेदार बनतो. सुरुवातीला एक 3 ते 4 मिनिटं आपण रवा चांगला भाजून घेतला ना की त्यानंतर यामध्ये जे आपण केळ घेतलं होतं ना त्याचे मी बारीक बारीक काप केले आहेत. आता यामध्ये आपण हे केळ घालून घेऊया आणि इथून पुढे जवळजवळ एक 8 ते 10 मिनिटं आपल्याला रवा आणि केळ हे छान एकत्र आता भाजून घ्यायचं आहे. बाजूच्या गॅसवर दूध आणि पाणी गरम होत आहे, पण इथे सोबतच आपला रवा सुद्धा मस्त असा भाजला जात आहे. फक्त रवा भाजताना जसं मी म्हटलं होतं की मंद आचेवरच भाजायचा, अजिबात मोठी आच करू नका. यामध्ये आपण जे केळ घातलं आहे ना ते कधीही पिकलेलंच घालायचं, म्हणजे ते लवकर मॅश होतं किंवा लवकर ते विरघळलं जातं. तर इथे पाहू शकतात अशा प्रकारे मस्त आता मी रवा आणि केळी छान आता इथे भाजून घेत आहे. रवा भाजला की नाही हे ओळखायचं असेल ना तर त्याचा रंग थोडा बदलतो, छान फुलला जातो आणि घरात मस्त असा सुगंध दरवळतो, म्हणजे समजायचं आपला रवा अगदी मस्त भाजला आहे. रवा भाजायला जवळजवळ आपल्याला एक 10 ते 12 मिनिटं लागतात. तर इथे दूध आणि पाणी आपलं गरम झालं आहे. मी गॅस बंद केला आहे. शिरा बनवताना कधीही त्यामध्ये उकळलेलं दूध पाणीच घालायचं, म्हणजे आपला जो रवा आहे ना तो छान फुलतो आणि अजिबात आपला शिरा चिकट होत नाही. तर इथे मी रवा ना थोडासा बदामी रंगावर भाजला आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडासा कमी रंगावर भाजला तरी चालेल. इथे रवा छान आपला भाजला आहे. आता यामध्ये आपण गरम केलेलं हे दूध पाणी घालायचं. घालताना थोडं सांभाळून घालायचं, कारण याची जी गरम वाफ आहे ना ती पटकन हातावर येऊ शकते. आता दूध पाणी यामध्ये घातल्यानंतर आपण सर्व छान एकजीव करून घ्यायचं. सर्व छान यामध्ये मिक्स करून झालं ना की लगेचच यावर झाकण ठेवायचं आणि फक्त 2 ते 3 मिनिटाची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे 3 मिनिटं झाली आहेत. आपण पाहून घेऊया आपला रवा छान यामध्ये शिजला की नाही ते. तर पहा, अजिबात यामध्ये कुठे पाणी राहिलं नाहीये आणि रवा सुद्धा मस्त असा यामध्ये शिजला आहे. अगदी मस्त असा दाणेदार बनला आहे. आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर इथे मी सव्वा वाटीच साखर घालत आहे. साखर घातल्यावर सर्व छान आता हे मिसळून घ्यायचं. आता आपण यामध्ये साखर घातल्यावर काय होतं की साखरेचं ना थोडं पाणी होतं, त्यामुळे आपला हा जो शिरा आहे ना हा थोडा पातळ होतो. त्यामुळे आता यावर आपण झाकण ठेवू आणि अजून 3 ते 4 मिनिटाची वाफ काढून घेऊ.
साधारण एक 3-4 मिनिटाची वाफ काढून घेतल्यावर आता तुम्ही पाहू शकता इथे आपला शिरा मस्त असा रसरशीत आणि दाणेदार बनला आहे. यावर ना भरपूर असं तूप सुटलं आहे. याचाच अर्थ आपला जो प्रसादाचा शिरा आहे ना अगदी परफेक्ट बनला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पावडर. तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे आणि जे आपण काजू आणि बदाम भाजले होते तुपामध्ये ते घालत आहे. फक्त थोडेसे साधारण चमचाभर हे मी वरून घालणार आहेत म्हणून बाजूला ठेवले आहेत. आता सर्व छान एकजीव करून घ्यायचं आणि इथे मी गॅस बंद केला आहे कारण आपला हा शिरा मस्त असा तयार झाला आहे.
तर इथे तुम्ही हा
शिरा पाहू शकतात अजिबात कढईला खाली लागला नाही. आता यामध्ये आपण जे चमच्याभर तूप सुरुवातीला ठेवलं होतं ना बाजूला ते मी घालत आहे आणि सर्व आता छान एकजीव करून घेणार. तर इथे आपला अगदी रसरशीत असा प्रसादाचा शिरा तयार आहे. कढईमध्ये तुम्ही पाहिलं ना तर बाजूला खूप सारं तूप सुटलं आहे. याचाच अर्थ आपण जे काही मेजरमेंट घेतलं आहे ना वाटीच्या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट आहे. बऱ्याचदा असं होतं की तुपाचं प्रमाण कमी पडलं किंवा दूध पाण्याचं प्रमाण कमी पडलं ना की आपला हा शिरा बिघडू शकतो किंवा हवा तसा बनत नाही. तर असं अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं ना तर छान रसरशीत आणि मऊसूत हा शिरा तयार होतो. उरलेले जे काजू बदाम मी बाजूला ठेवले होते ते सुद्धा यावर घातले आहे आणि इथे तुळशीची पानं सुद्धा यावर ठेवली आहे. तर इथे अगदी मस्त असा आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सुद्धा अगदी सोप्या पद्धतीमध्ये असा प्रसादाचा शिरा नक्की करून पहा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.